काय करायला लागला रे इथं? हा होय.
काय नाही.
काय नाही. हिला अजून काय झालं? हिथं तर काय नाही.
पाय दुखायलेत व.
हा.
पाय दुखायलेत.
पाय दुखायला होय? कशानं सुजलेत का?
लय सुजले काय? हे खड्डे पडायले तर खोल खोल. हे हे बघ कितकाले खड्डे पडायले. हे बघ, हे काय लय खड्डे पडायले. हे बघ, हे सुजले तर लय दुखायले, गोळे यायलेत म्हणायचे चमकाय गोळे बी चमकायले बी लगे.
हो. गोळा लागलीत होय?
लय दुखायलेत पाय.
काय कसले झाले तर.
कशानं चालली नसन?
चालली होती की.
चालली होती का?
हम्म.
काय करते या? थोडं चलती आणि हे करती.
चल म्हणलं की चलती, तेवढ्या पुरतं चल म्हणलं की चलती.
हा, त्याच्यामुळे.
थांबले की थांबती.
हा.
हा.
थांबले की थांबती.
हा, थांब म्हणले की थांबती. त्याच्यानं काय व्हायला लागलंय जास्त? मला काय वाटलं, हाणली काय की बाबा तू लात आता.
हा. मी आता मी कधी नाही अण्णा चुकून लागली.
चुकून लागली होय?
हा.
हात नाही हाणणार?
नाही.
का?
नाही मारतान की मग.
का? कोण?
तुम्ही.
<laughs> नाही बाबा, काय मार.
मारतान की.
हा, कसं कळत नाही तुला? चला थोडं काय होतंय?
चालले किंवा
हे काय हे खड्डे बघ, हे कितकाले पडायले हे.
अगे थोडा थोडा ही करीत बसती.
हे काय, हे काय बघ, हे कसले झाले पाय. हे बघ, हे बोट उमटाले हाय काय.
होय, नका तसं करू बाबा. बाबा. जास्त जेवढं होईल तेवढं चालायचं. कळत नाही ना काय नाही थोडं बी.
उद्या आता 1-2 किलोमीटर चालायचं.
हा.
धापा देते चालायल्यास बी.
10 5 थोडा उगं चालती या.
हा, आणि बसतीय.
सुजल्या का पाय?
सुजले नुसते दुखायलेत म्हणाली पेंढरे हे.
बघ किती चांगली आहे आई.
म्हणजे दुखायलेत पायाची ती.
हा.
संसा.
चांगले झाले.
म्हणजे तू काय सुचितच का?
सुजतच असते आता इथून पुढं. बी हा, सुजत येतच, लय सुजत असते तर एक एक
अगं चलत नाही ती.
चालते किंवा आता हे पण चालू का?
चलते कवा?
माझ्या पाय राहतील का?
आणि कशाने आली मग गोळी? होय आई.
आता येतच असते तर दुखत आहे आता काय बी.
हे त्याच्या असेल होय.
हा, येते तर कुणा कुणाचे सुचते, कुणा कुणाचे नाही तर सुजत.
मी म्हणलं अजून काय झालं किंवा हो किती पोर काय अय अय.
काय?
मी तर म्हणलं हाणली काय केलात बाबा आंटीला.
नाही.
हा.
कशाची लात मारू मी?
हा.
नाही मारत.
नाही काय आणतो काय लागेल?
खुर्चीवर बसू बसू.
खुर्चीवर बसू बसू. हा, तेवढं बरोबर. खुर्चीवर बसू.
खुर्चीवर आणि टाकीवर बसू.
हा, खुर्चीवर बसती का?
आणि हा.
अरे किती वेळ बी सांगायची ला बघती, त्याला कसं कळतंय?
हा, म्हणाले की टाकीवर बसते आणि खुर्चीवर बसते.
आणि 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 टमटमला लांब करते, झोका खेळते.
हिला आहे का, कळतंय का तुला थोडं तरी?
आणि आता बी बसले होते खुर्चीवर.
कुठं? खुर्चीवर बसली होती?
हा, आता बी.
आणि कोणी नाही का सांगितलं तिला बसू नको म्हणून?
आम्ही सांगितलं.
कोणी?
आई ना ती.
आईनं सांगितलं का?
हा.
हा, काय म्हणली मग?
म्हणली ए, तुला काय करायचंय?
तुला काय करायचं म्हणली?
हा, कुणाला?
होय, आईला वापस बोलते का? होय का?
नाही.
काय?
कधी?
काय कधी? होय आई वापस बोलते का तुला? हा.
नाही, वापस नाही बोलत. गप बसली तिथंच खाली मध्ये घालून.
काय हसते आणि गोळे कशा नाही लागलीत पायाला? लय सुजा लागलीत पाय तर.
लय सूज झाली तर हे काय लय टपची टम झाली, बोट उमकायली सगळी.
हो की.
हम्म.
आणि एवढे पाय सुजून हा आहे बाबा.
या वजानं दुःख होत असे तर म्हण सुचते तर जणू पाय कुणा कुणाचे.
मजानं सुजत असेल का बाळाच्या?
हा, बाळाच्या वजनं ते पोटातल्या वजनाचं खाली वज येत की सगळं आता
हा.
शेकायची बाटली बघायची का तुला?
पायावर.
म्हणजे काय?
येत सुजत असते तर काय होत नाही त्याला.
चांगली आई सेवा, सासू करायली सुनाची सेवा का नाही?
काय शेकत होती गरम पाणी? पाणी गरम करून कशाला
नंतर
पहिले किंवा
शेकत होती?
बघ कसली सेवा करायली हो मग.
तुम्ही चोळताव का कधी?
कशाला शेकत होते अंकल?
कोण?
तुम्ही
कशाला
आई सोयत नाही का सारखं? आणि मी अजून
मग पहिले मायाचे
करून या बाटलीतलं पाणी
काय बोलतीस, तुला पटतंय?
कशाला? दुखाला कशाला?
मी रे मायाचा माया नाही काय करीत.
दुखाला
नको चलू म्हणजे सुचते ना, जर जेवढं होईल तेवढं चालायचे जास्त.
मग चलतेच की.
चलतेच की करून.
तर कवर चालू.
ओ पापा,
टमची टम आहेत ती पाय बघ.
हा, लय झाले टमचे टम. हे काय काही बघ हे
ढुंग पण
हे.
टमचे टम झाले तर ही इथं सुद्धा सुजले ते. इथं लय खाली सुजले. ही घोटे घोट्यापाशी लय सुजले. ही घोटे असे दिसले गोटाच दिसना की काय इकडून बी इकडून बी दोन्ही कोण बी दिसेना.
हो.
ही हाडच दिसेना झाली, लय सुजले.
आहे बाबा, लय टेन्शनच आहे आता डिलिव्हरीपर्यंत महाग काय ना काय.
आता एवढा महिना आहे टेन्शन. आता ही नववा महिना आहे आता. आता हायच टेन्शन म्हणायचं.
मला तर थोडं बी काय बोललं की ते सगळं बोलती, ऐकत का नाही माणसाचं.
काय हे इकडे एक बघ, हे केवढ्याले खडे पडले ते.
आता गेलता का नाही आंटी जवळ? आता त्या दिवशी कशी लाट बसली होती आंटी तुला?
नाही.
त्या दिवशी कशी लाट बसली होती?
नाही गेला.
नाही मग जायचं ना अजून, अजून हाणायची ना लात.
नाही गेला. नाही गेला.
का?
मारतान की तुम्ही.
कोण? कशाला मारू माय? त्या दिवशी मारलं कवा? कवा मारलं?
हा.
मारलंय तुला?
नाही.
हा, मग कसं मारतं म्हणणार?
मग 6 महिन्यात मारताव की.
6 महिन्यानं?
हा.
ए बाबा काय.
6 महिन्यात जत्रा येणार आहे.
होय.
मग बाळ होतंय.
हो, बरोबर आहे.
पुन्हा दवाखान्यात नेलं की 6 महिने पुन्हा बाळ झालं की सांभाळायचं का नाही?
हा. हो रे बाबा, बाळ झाला की तू सांभाळायचं.
हा.
बरं का?
आणि तुम्ही?
मी नाही सांभाळलं तरी तू सांभाळायचं, तुझा भाऊ आहे ती. बरं का? सांभाळायचा.
हो.
हा. आणि साक्षी, बाळ झालं की चिकू पैसे द्यायचे बरं का?
हा हा. आणि होय, बाळा सांभाळणार का दिवसभर?
हा.
आणि घेणार का काकाला?
आ?
काकाला घेणार?
शाळेतून आलं की रोज रडायले की काकालाच घेणार.
होय.
शाळेतून आल्यावर वापस घरी.
शाळेत आल्यावर घेणार होय?
हा, शाळेतून आल्यावर, सुटल्यावर शाळा आमची.
हो. हुशार आहे केव्हा माया करतोय का नाही?
सांभाळणार. हं.
जेवण केलं का नाही मग?
केलं.
केलं.
हा.
ही जेवणाच्या टायमाला हिचं काय ना काय असतंयच. आता डिलिव्हरी होस तर आता आहेच असा कालवा, सारखं दुखायलं ही.
तरी सगळं करते मी काम, धुणं एवढं मोठं धुते, सात आठ माणसाचं.
हो.
आता स्वयंपाक सगळा केलाय, भाकरी भाजी सगळं करते, भांडे घासते.
हो.
आणि वरण भात कोणी केलाय?
मी.
बघा, आई नाही का?
वरण भात अजून चिकू पिलूला करते.
आम्ही शाळेतून आल्यावर जेवाय मागतो इथला.
हो.
आई आम्हाला जेवाय देते.
होय. हा.
हा.
मी म्हणलं चुकून, मला काय वाटलं बाहेरून, मला वाटलं चुकून लाद दिली काय की त्या दिवशी कशी दिली ती तशी.
हा. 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 हा.
हा.
हा. हो का काय?
हा.
हो का, मी काय केलं सांगू का?
हा.
हो का, मी अशी कशी उड्या हाणले.
हा. हो.
अशी आ आणि असंच पडलो अंगावर.
हा. आणखी शकवा म्हणून लागलं होतं.
हा. हा.
होय बाबा.
असंच पडलो.
तसं काय जा. हा.
हम्म.
आणि ही झोपली असन वरी तोंड करून, हिचे ध्यान नाही का नाही?
असं झोपली.
हो, कसं?
असं.
तसं झोपली का?
हा.
आणि बघा नाही बी झाली ती का खेळायला ही?
हा. हा. तिला गार झोप लागली.
होय.
हा.
गार झोप लागेल, पुन्हा लात लात बसली की पुन्हा जाग आली वाटतं.
हा.
पुन्हा बसली रडत.
हा.
पुन्हा बसली रडत.
पुन्हा कशी रडायली होती?
हम्म.
माझ्या लय चिकून पोटात लात मारली. मी म्हणलो काय तुला हसकाय लागली की, म्हणून आलोय मधून, म्हणलो काय झालं की, आणि लागली लगे पुन्हा रडायला का नाही?
मग दुखायल्यावर रडूच येईन की.
मग दुखायला लागली. मग कळत नाही का थोडं लेकरू खेळायला?
काय कसं सांगायला मी उडी आणली म्हणून?
हा.
हा.
मग ती खेळायला होतं, चुकून पडलं. होय, चुकून पडला का नाही?
आ? हा. हो का, मी असं असं राहिलो आ.
हा.
माझं असं मुंडकं लागलं की असं पडलो मी.
होय.
हा, आणि तिला मुंडकं लागलं की मी पडलो.
वाटायला का नाही बरं?
वाटायला.
गोळ्या आहेत होय.
हा.
खुर्ची बस जाऊ नको.
मम्मी.
नाही बसत.
हा.